नवीन tuition चालू करताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे आपण कोणती तयारी करून ठेवली पाहिजे. तर नमस्कार, me Mamata स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघूयात याच प्रश्नाचं उत्तर की स्कूल चालू होण्याच्या आधी तुम्ही tuition साठी कोणती तयारी केली पाहिजे, कोणती गरजेची असते आणि जी केल्याने तुम्हाला वर्षभर तुमचा जो सिलेबस आहे तो अगदी व्यवस्थित पार पडतो. तर सगळ्यात पहिलं पुस्तकं चाळा. तुम्हाला जिथून जिथपर्यंत सुरुवात करायची आहे, तुम्ही कोणत्या ग्रॅज्यु कोणत्या एज्युकेशनवरती कितवीपर्यंत tuition घेऊ शकता, हा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर बघा, तुम्ही जर पहिले ते पाचवीपर्यंत tuition घेणार असाल तर तुम्ही ती जी पुस्तकं आहेत ती मिळवा, ती वाचून बघा, एकदा हाताळून बघा, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, कोणता कन्सेप्ट दिलेला आहे, आपण कशा प्रकारे चांगलं मुलांना समजेल अशा पद्धतीने कशा पद्धतीने शिकवू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी प्री प्लॅन करा. पण हे केव्हा होईल, जेव्हा तुम्ही ते पुस्तकं बघणार, त्याच्यामध्ये काय मॅटर आहे ते बघणार. तर हे तुम्हाला करायचं आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला पुस्तक चाळायचं आहे. ज्याही व वर्गाची किंवा क्लासची तुम्हाला tuition start करायची आहे ना, तर ते आधी ब बघायचं आहे. सपोज तुम्ही कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करून घेत आहात मुलांकडून, नवोदयची tuition तुम्ही start करत आहात, तर नवोदयचं बुक तुम्हाला प्रेफर करायचं आहे. tuition चालू करण्याच्या आधी त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, कोणकोणते कन्सेप्ट आहे, कोणकोणत्या ट्रिक वापरल्या तर मुलं लवकर सोडवू शकतात, त्याच्यानंतर अजून रेफरन्स काय घेता येईल आपल्याला, क्वेश्चन पेपर कुठून मिळतील, क्वेश्चनचा जो संच असतो तो कुठे मिळेल, कोणता चांगला आहे, हे सर्व जे सर्चिंग असतं तर ते आपण आधी केलं पाहिजे tuition चालू करण्याच्या. Then text तयार करा. जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयार एक्झ tuition घेणार असाल किंवा इव्हन तुम्ही tuition म्हणजे रेग्युलर सब्जेक्टची जरी tuition घेणार असाल तर ते जे तुमच्याजवळ जे बुक्स असतील ना, तर त्यांच्यावर निदान प्रत्येक चॅप्टरवरती एक एक टेस्ट तरी तुम्ही तयार करून ठेवा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला हातोहात ती देता येईल. तुमचं चॅप्टर कंप्लीट झाला, नंतर तुम्ही टेस्ट काढणार, लगेच दुसऱ्या दिवशी मुलं येतात, तिला प्रिंटिंग करायची, हे खूप अवघड जातं. तुम्ही काय करा, पहिलेच ज्या टेस्ट आहेत ना त्या सर्व प्री प्लॅन करून ठेवा. क्लास वनसाठीच्या वेगळ्या टेस्ट, क्लास सेकंडसाठीच्या वेगळ्या टेस्ट, त्याच्यामध्ये त्यांचे subject wise subject wise test, त्याच्यानंतर table test, spelling test, dictation, अशा वेगवेगळ्या टेस्ट तुम्ही तुमच्या tuition मध्ये घेतल्या पाहिजे. काय घेतलं पाहिजे हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये नवनवीन गोष्टी सांगत असते. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये हे सो सांगणार आहे मी की तुम्ही टेस्टसुद्धा तयार करून ठेवा आधी, यामुळे खूप इझी जातं, आपण लगेच प्रिंट करून मुलांपर्यंत ते पोहोचवू शकतो. त्याची ॲन्सर कीसुद्धा तुमच्याकडे असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला लगेच ती टेस्ट जी आहे ती चेक करून त्यांच्या पॅरेंट्सना त्यांची जी इम्प्रूव्हमेंट आहे तुमच्याजवळ आल्याच्यानंतर ती दाखवण्यासाठी तुम्ही सक्षम असाल. Then तुम्हाला फीज क्राय क्रायटेरियासुद्धा आधीच ठरवायचा आहे. पालक आपल्या घरी येतात ॲडव्हर्टाईज बघून, then आपण कन्फ्यूज असतो की किती फीज सांगायची, सांगायची असते सिक्स हंड्रेड आणि बोलून देतो फाईव्ह हंड्रेड, तर असं जम्बलिंग होऊ नये म्हणून आधीच बसून फीज ठरवून घ्या तुमच्या एरियानुसार. थोडीशी कमी घी फीज घ्या आधी, कारण ऑलरेडी भरपूर अशा tuition असतात. तुम्हाला तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. प्रूव्ह केल्यानंतर तुम्ही थाउजंड जरी घेतले तरी चालतात, पण त्याआधी तुम्ही गावामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये जी असेल त्याच्यापेक्षा थोडंसं कमी फीज घ्या. त्याच्यानंतर तुमचा तुमच्यावर जेव्हा पालकांचा विश्वास बसेल तेव्हा तुम्ही फीज नक्कीच वाढवू शकता आणि पालकसुद्धा स्वखुशीने देतात, कारण त्यांना माहिती असतं की इथे आपल्या मुलाची इम्प्रूव्हमेंट होते, बरोबर? कारण पालकांनासुद्धा समजतं. आणि जर समजत नसेल तर तुम्ही नक्की एक उदाहरण देऊ शकता की तुम्ही स पाल जर लेडीज असतील तर त्यांना सहज विचारायचं, जर तुम्ही साडी घ्यायला घ्यायला जाणार, दोन सारखी साडी आहे, दोन प्रकारची आहे, एक कमी किमतीची आहे, एक जास्त किमतीची आहे. जास्त किमतीची जी आहे ती तिचं जे क्वालिटी आहे ती खूप बेस्ट आहे आणि पहिली जी आहे ती सेम साडी आहे बट तिची क्वालिटी चांगली नाही आहे म्हणून ती कमी किमतीला आहे. तर तुम्ही कोणती घेणार? तर सहज पालकसुद्धा उत्तर देतात की आम्ही चांगल्या क्वालिटीची, पैसे जास्त गेले तर चालतील पण आम्ही चांगल्या क्वालिटीची साडी घेऊ. तर हे उदाहरण तुम्ही नक्की ट्राय करू शकता, कारण तुमच्या तेव्हा त्यांना सांगायचं की तुमच्या विद्यार्थी तुमच्या मुलांचं तर पूर्ण भविष्याचा प्रश्न आहे, मग तुम्ही इथे क्वालिटी म्हणजे पैशासाठी क्वालिटी हे करणार का? तर हे सुद्धा पालकांनासुद्धा समजतं. हे उदाहरण वापरून तुम्ही तुमच्या पालकांना समजवू शकता. पण केव्हा, जेव्हा तुम्ही म्हणजे स्वतःला प्रूव्ह करणार तेव्हा, एका वर्षानंतर, एक वर्षामध्ये हे होऊन जातं. तर फीज क्रायटेरिया तुमच्या एरियानुसार तुम्हाला पहिली दुसरीसाठी फीज एक टप्पा, त्याच्यानंतर तिसरी चौथीचा वेगळा आणि पाचवी सहावीचा वेगळा, कारण पाचवी सहावीचे विषयसुद्धा वाढलेले असतात, सिलेबससुद्धा जास्त असतो. अशा प्रकारे तीन टप्प्यामध्ये वेगवेगळी फीज तुम्ही घेऊ शकता. Then तुम्ही कोणकोणत्या सुविधा देणार आहात, प्री प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही वीकली टेस्ट घेणार आहात, मंथली टेस्ट घेणार आहात, विद्यार्थ्यांना काय काय देणार आहात, कशा प्रकारे शिकवणार आहात, कोणतं अजून तुम्ही रेफरन्स वापरणार आहात का कोणत्या सब्जेक्टसाठी, त्याच्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल तर प्रश्नसंच तुम्ही देणार का मुलांना, कसा देणार, कोणत्या पब्लिकेशनचा देणार, हे सर्व प्री प्लॅनिंग तुमची असली पाहिजे. छान नोटबुक घ्यायची, पेन घ्यायचा आणि सर्व काही लिहून काढायचं. यामुळे काय होतं, आपलं जे काम असतं ना ते खूप इझी होतं. मला ही खूप चांगली सवय आहे की दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे हे मी आधीच लिहून ठेवते. यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवसाचा पूर्ण टाईम टू टाईम म्हणजे आपला वेळ वाया जात नाही. नाहीतर असंच मोबाईलमध्ये स्क्रोल करता करता खूप सारा वेळ निघून जातो. पण आपल्याकडे जर टू do list असेल तर आपलं जे काम आहे ते वेळेवर पूर्ण होतं.
त्याच्यानंतर वेळ ठरवायची आहे, तुम्ही केव्हा घेणार, संध्याकाळी घेणार, सकाळी घेणार, मुलांच्या शाळेनुसार तुम्हाला हे वेळ जी असते ती ॲडजस्टमेंट करावी लागते, पण तुमच्या वेळेनुसार सुद्धा तुम्हाला ॲडजस्टमेंट करावी लागते. म्हणून तो वेळ कसा ठरवायचा हे तुमच्या पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून असतं आणि मुलांच्या वेळेवरती अवलंबून असतं. तसंच इयरली प्लॅनिंग करू शकता तुम्ही, म्हणजे करावंच लागतं. सिलेबसचं जे प्लॅनिंग आहे, कोणता सिलेबस किती महिन्यात किती दिवसामध्ये, एक चॅप्टर तुम्ही किती दिवसामध्ये संपवणार, त्याची टेस्ट किती दिवसामध्ये संपवणार, त्याच्यानंतर मुलांना टेस्टनंतर कमी मार्क्स आले असतील, जे काही अडचण असेल तर त्याच्यावरती परत पुन्हा तुम्हाला तो टॉपिक क्लिअर करायचा असतो, कारण ट्युशनमध्ये घेतो आहे आपण. तो टॉपिक क्लिअर करण्यासाठी तुम्ही किती वेळ घेणार हे सर्व प्री प्लॅनिंग तुमचं असलं पाहिजे. त्याच्यानंतर टेस्ट असतील, अदर ॲक्टिव्हिटी असतील, जसं गणपती उत्सव असतो, गणेश उत्सव असतो, then भरपूर असे वेगवेगळे बालदिवस असतो, तर ह्या गोष्टी तुम्ही कशा सेलिब्रेट करणार तुमच्या क्लासमध्ये, तर नेहमी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी तुम्ही घेत राहिलं पाहिजे. मधूनमधून मुलांनासुद्धा फन ॲक्टिव्हिटी दिली पाहिजे, कारण स्कूलमध्ये स्टडी, घरी स्टडी, ट्युशनमध्ये अभ्यास खूप मुलांना ओझं होतं. त्यामुळे त्यांना रिलॅक्स वाटेल असं काहीतरी केलं तर मुलांचंसुद्धा तुमच्याशी एक नातं जुळतं आणि मुलं स्वतः तुमच्याजवळ यायला आनंदी होऊन येतात, म्हणजे आनंदाने तुमच्याजवळ ट्युशनला येतात. तर हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार सांगितलं आहे की tuition चालू करण्याच्या आधी काय काय प्री प्लॅनिंग तुम्हाला करायची असते. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ ब बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि तुमचे काही प्रश्न ते असतील तर नक्की कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care and bye bye.